गोंदिया जिल्हा हा धानाचे कोठार म्हणून संपूर्ण भारतामध्ये त्याची ओळख आहे. मात्र या धानाच्या कोठारामध्ये गेल्या वर्षी खरीप हंगामापासून मोठ्या प्रमाणावर धान खरेदी करण्यात आलेलं होतं, परंतु ते धान अजूनही आदिवासी विकास महामंडळाच्या संस्थांच्या केंद्रावरच पडून आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा धान खराब होऊन त्या ठिकाणी अंकुर निघण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तरी सुद्धा शासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप यावेळी आदिवासी विकास महामंडळाचे संचालक भगतसिंग दुधनाग यांनी केला आहे.
यावर्षी हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खरीप हंगामामध्ये जवळपास भंडारा गोंदिया जिल्ह्याअंतर्गत एकंदरीत आदिवासी हित कार्यकारी सहकारी संस्थाच्या माध्यमातून सात लाख चौपन्न हजारच्या क्विंटलच्या वर खरेदी करण्यात आलेले आहे आणि हे सर्व माल संस्थेच्या गोडाऊनमध्ये काही भाग आणि उघड्यावर पडलेला आहे. जवळपास या खरेदीला सात आठ महिने होत आहे, अजूनपर्यंत एकही माल उचल झालेला नाही आणि त्यामुळे संस्थेकडे जागा उपलब्ध नसल्यामुळे यावर्षी संस्थेने रबी खरेदीकरिता खरेदीकरिता त्यांच्याकडे जागा नसल्यामुळे त्यांनी खरेदी केली नाही. परंतु शेतकऱ्यांचे काही मागणी आणि अडचण पाहता उशिरा यावर्षी पाच सात केंद्र खरेदी केंद्र रबीच्या खरेदी केंद्र सुरू करण्यात आले. त्यामध्ये जवळपास सहा पाच ते सहा हजार क्विंटल खरेदी आता झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या फार नुकसान यावर्षी झालेलं आहे, कारण की माल वेळेवर उचल होणे, दोन महिन्याच्या आत जर माल उचल झाला असता तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती. महामंडळाच्या वतीने अनेकदा वारंवार शासनाला आम्ही मागणी करतो की माल उचलण्याची प्रक्रिया लवकरात करावी, जेणेकरून हे संपूर्ण माल उचल होऊन संस्था पातळीवर येणारे जे घटतूट आहे ते घटतूट थांबेल आणि जे शासनाचे मोठ्या प्रमाणावर जर नुकसान होते पावसामुळे किंवा इतर कारणामुळे घटतुटीमुळे ते नुकसान होणार नाही. तरी पण शासनाने आजपर्यंत कुठलंही लक्ष दिले नाही, अजूनपर्यंत याच्यावर कोणत्याही प्रकारची प्रक्रिया झाली नाही. त्यामुळे हे सर्व नुकसान जे होत आहे याला जबाबदार शासनच आहे. संस्थेच्या कुठल्याही किंवा महामंडळाच्या या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा इथला दोष नाही, तरी पण शासनाने लक्ष दिलं पाहिजे.
उघड्यावर धान पडलेलं आहे, अंकुरमय झालेलं आहे, काय सांगणार?
पावसामुळे जे जे निर्माण होते, वादळी पाऊस येऊन येत आहे, त्यामुळे ताटपत्री झाकले राहतात, ताटपत्री उडतात, त्याच्यात पाणी जातो, त्यामुळे अनेक काही काही ठिकाणी संस्थेवर ते धान ओला झाला आणि त्यामध्ये काही अंकुरित आले असतील, अशा पद्धतीच्या काही भागात झालेलं आहे. तरी पण महामंडळ याकडे लक्ष देऊन त्यांना व्यवस्था करण्याची प्रयत्न करतात. या संदर्भात शासनाला आम्ही नेहमी माहिती करत असतो. या सर्व माल प्रक्रियेला शासना अन्न पुरवठा विभागाकडून माननीय जिल्हाधिकारी यांना त्या ते या याचे अध्यक्ष असतात, त्यांची जबाबदारी असते की त्यांनी या पद्धतीचे निर्णय लवकरात कशा पद्धतीने करता येईल ते केलं पाहिजे. मागील चोवीस तेवीस चोवीसमध्ये सात लाखच्या वर सात साडेसात लाख क्विंटलच्या वर खरेदी झालेलं होतं. यावर्षी बहुतेक खरेदी ज्या प्रमाणामध्ये दरवर्षी आपल्या महामंडळामध्ये खरेदी होते, मागील जर विचार केला तर दहा लाख अकरा लाख क्विंटल खरेदी होत होता, पण मागच्या वर्षी फार खरेदी कमी झाल्या आणि यावर्षी रबीला पण खरेदी कम होत आहे. अधिकांश माल खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळे व्यापाऱ्याकडे विकल्या गेल्या, त्याच्यात शेतकऱ्यांचे फार नुकसान झाले. महामंडळाला आमचंच फक्त महामंडळ शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून शासनाच्या निर्देशाप्रमाणे ज्या पद्धतीनं अभिकर्ता म्हणून महा शासनाने ज्या नियुक्त केल्या आहे महामंडळाला, त्या पद्धतीने आम्ही काम करत असतो महामंडळ. पण अधिकांश जे काही निर्णय घ्यायचे असते ते शासनाच्या.